राज्यभरातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज. नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्या सर्वांचे आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातीलच नव्हे तर देशभरातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी बातमी घेऊन आलेलो आहे. ती बातमी बघण्यापूर्वी आपणास एक नक्कीच विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येक शेतकरी बांधवांनी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. शेतकरी मित्रांनो, आपण रोज व्हिडिओ बघताय, फक्त आपल्याकडून किमान एक लाईकची आणि एक कमेंटची अपेक्षा. मित्रांनो, बातमी सांगतो, राज्यात पंधरा ऑक्टोबरपासून कापूस खरेदीला सुरुवात, सी सी आय एकशे पन्नासपेक्षा अधिक केंद्रे सुरू करणार. बघूया मित्रांनो सविस्तर कापसाला काय बाजारभाव मिळू शकतो तो. मित्रांनो, भारतीय कापूस महामंडळाच्या सी सी आय माध्यमातून यावर्षी देशभरात सुमारे पाचशे पन्नास तर महाराष्ट्रात सुमारे दीडशेपेक्षा अधिक केंद्राच्या माध्यमातून खरेदी होणार आहे. राज्यात पंधरा ऑक्टोबरपासून कापूस खरेदीला सुरुवात होईल अशी माहिती सी सी आयचे अध्यक्ष ललित कुमार गुप्ता यांनी दिली. केंद्र सरकारने कापड उद्योगाच्या मागणीनुसार कापसावरील अकरा टक्के आयात शुल्क एकतीस डिसेंबरपर्यंत काढून टाकले. त्यामुळे कापसाची आयात वाढणार असल्याने कापसाचे भाव दबावात येण्याची शक्यता आहे. त्यामुळे कापूस उत्पादक शेतकऱ्यांमध्ये सद्यस्थितीला अस्वस्थता वाढीस लागलेली आहे आणि म्हणूनच कुठेतरी आपल्याला सी सी आयचा दिलासा आहे की केंद्र सरकारने कापसाला यंदा प्रति क्विंटल आठ हजार एकशे दहा रुपयाचा हमीभाव जाहीर केला. मात्र शुल्कमुक्त आयात धोरणामुळे खुल्या बाजारात कापसाच्या किमती हमीभावापेक्षा कमी राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे यंदा शेतकऱ्यांना सरकारी खरेदीकडे ओढा असेल. यंदाच्या हंगामात सी सी आयच्या केंद्रावर कापसाची विक्रमी आवक होण्याचे संकेत आहे. गेल्या हंगामात सी सी आयचे सुमारे पंचवीस लाख सी सी आयने सुमारे पंचवीस लाख क्विंटल कापसाची खरेदी केली होती. यंदा त्यापेक्षा अधिक कापूस खरेदी केला जाईल असे सांगितले जात आहे. नोंदणीनंतर विक्री शक्य. कापूस विक्रीसाठी सी सी आयने कपास किमा किसान ॲपवर नोंदणी क नोंदणी सक्तीची केली आहे. एक ते तीस सप्टेंबर दरम्यान नोंदणी करता येईल. नोंदणीकृत शेतकऱ्यांना निर्धारित सात दिवसाच्या स्लॉटमध्ये कोणत्याही दिवशी आणि कोणत्याही केंद्रावर कापूस विकता येईल. राज्यात अडतीस लाख पस्तीस हजार नऊशे सत्तेचाळीस हेक्टरवर कापूस लागवड झाली आहे. सरासरी दहा क्विंटलची उत्पादकता विचारात घेता लागवड क्षेत्रातून सुमारे चारशे लाख क्विंटल कापूस म्हणजे ऐंशी लाख गाठी उत्पादकाचा अंदाज आहे. गेल्या हंगामात कापूस खरेदी केंद्राची संख्या एकशे वीसपेक्षा कमी होती. यावर्षी आवक वाढण्याची शक्यता लक्षात घेता एकशे पन्नासपेक्षा अधिक खरेदी केंद्र महाराष्ट्रात राहतील. देशभरात सुमारे पाचशे पन्नास खरेदी केंद्र सुरू करण्याचे नियोजन आहे. यावेळी खरेदीचे वैशिष्ट्य म्हणजे नोंदणी ते चुकारे अशा सर्व टप्प्यातील प्रक्रिया ऑनलाईन केली आहे. ललित कुमार गुप्ता, अध्यक्ष, भारतीय कापूस महामंडळ. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. कापूस लागवड आपण जर केली असेल तर कमेंट करा, नक्कीच आता लाईक करा. धन्यवाद.